स्वातंत्र्य न्यूज संपादक स्वप्निल गोवर्धने यांचे महिलांना व्यवसाय वृद्धीचे मार्गदर्शन. डोंगरे वसतिगृह उमेद महाराष्ट्र शासन उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. डोंगरे वसतिगृह नाशिक येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने मिनी सरस ग्रामीण सृजनशीलतेचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी आपल्या कर्तृत्वाची व कौशल्याची झलक दाखवली. महिलांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीसाठी स्टॉल्स उभारण्यात आले होते. प्रदर्शनाच्या निमित्ताने उद्योजक महिलांना व्यवसाय वृद्धी करण्याचे मार्गदर्शन स्वातंत्र्य न्यूजचे संपादक स्वप्निल गोवर्धने यांनी दिले. त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे महिलांना पुढील वाटचालीसाठी महत्त्वपूर्ण दिशा मिळाली. कार्यक्रमादरम्यान प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वातंत्र्य न्यूज संपादकांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातील महिलांच्या सृजनशीलतेला पुढे नेण्यासाठी आयोजित हा उपक्रम खऱ्या अर्थाने कौतुकास्पद ठरला आहे.
स्वप्नील शिर्के सरांनी ज्या पद्धतीने मान सन्मान दिला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. उपस्थित मान्यवर अधिकारी वर्ग यांचे मी आभार मानतो. ह्या उपक्रमामध्ये एक 3 दिवसापासून आपण बघतोय आणि मला फार आनंद होतोय की आज रोजी नाशिक जिल्ह्यात काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ती परिस्थिती म्हणजे खूप आपल्या काळजाला धक्का बसवणारी आहे. तर ती परिस्थिती मी तुम्हाला एक मिनिटात फक्त सांगतो. एक जर का तुम्ही हॉस्पिटलला व्हिजिट केलीत ना, तर एका हॉस्पिटलला साधारणतः डायलिसिस पेशंटचे 1-1 हजार पेशंट डायलिसिससाठी पोहोचलेले आहेत. म्हणजे आपण आता कुठपर्यंत पोहोचलोय या खाद्यपदार्थांच्या माध्यमातून आपण आज रोजी कुठपर्यंत पोहोचलोय आणि किती रोगराई वाढली, किती आजार वाढले आणि हे आजार होता कसे. आता एका हॉस्पिटलला 1000 पेशंट डायलिसिस करतात, म्हणजे रक्तशुद्धीकरणासाठी पेशंट लोक एका हॉस्पिटलमध्ये 1-1 हजारपर्यंत पोहोचत आहेत. ही गंभीर परिस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्यावरती, भारतावरती पोहोचलेली आहे. आणि याचं गांभीर्याने जर विचार केला तर आपलं मेन काय आहे, तर आपण खाद्यपदार्थ जे खातोय ना त्यातनंच आपल्या पोटामध्ये केमिकल जात आहेत, लोकांचे पोट साफ होत नाहीये, अनेक विवंचना, लहान लहान मुलांना ॲसिडिटी प्रॉब्लेम चालू झाले आहेत, लहान लहान मुलांच्या विवंचना आहेत, खूप त्रास होतोय, भयंकर त्रास होतोय. शहरामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, ग्रामीण भागात थोडा कमी आहे, परंतु शहरी भागात मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. फक्त एवढंच आहे का बोलेल कोण आणि ह्याबद्दल नियोजन करेल कोण, इथपासून सुरुवात आहे. तर जास्तीत जास्त नाशिक जिल्ह्यातील काय महाराष्ट्रातील लोकांनी खाद्यपदार्थांवर फोकस करून आपण जे खाद्य खातोय ते प्रॉडक्ट जे काही खातोय त्या प्रॉडक्टवरती प्रोडक्ट कोड दिले, आणि ते प्रोडक्ट कोड, जे प्रोडक्ट कोड आपण खातोय, म्हणजे मी महिलांना उद्देशून आता उद्योजकांना हे सुचवतो, हा पॉईंट लक्षात ठेवा, नाही तर लिहून घ्या. तुम्ही तुमचं प्रोडक्ट काय आहे ना हे समजून सांगण्यासाठी तुम्ही मॅगी खातात ना म्हणावं, जे ग्राहकांना म्हणावं तुम्ही मॅगी कुठली खाताय, त्या मॅगीवरची कोड जे आहेत ना ते गुगलला टाका आणि ती कोड टाकून त्या कोड म्हणजे काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये कुठलं केमिकल यूज केलंय आणि त्याचा शरीराला किती घातक परिणाम आहे हे त्याच्यावर दिलंय, कोडिंग दिलंय. कोडिंग म्हणजे त्याच्यावर लिहिलं नाही की याच्यात हे केमिकल आहे म्हणून तुम्हाला कॅन्सर होणार आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही कोडिंग टाकलेलं आहे, कोडिंग, आणि ह्या कोडिंगवरती तुम्ही जेव्हा ग्राहकाला सांगाल ना की बाबा रे मला एवढं तरी कळत, परंतु त्याच्यावरची कोडिंग आहे ना ती कोडिंग बघून घ्या. आणि आम्ही जे उत्पादन बनवलंय घरगुती, जे आमच्या हाताने जे बनवलंय, आम्ही उत्कृष्ट असा स्टॉलला आमचा जो काही, आम्ही गोरगरीब लोक आहोत, आम्ही एकत्रित येऊन आम्हाला अशा शासनाच्या प्लॅटफॉर्मवरती आम्हाला विकण्याची संधी मिळते. आणि काही अधिकारी वर्ग म्हणजे आपण शासनाला दरवेळी कोणी ना कोणी काही ना काही बोलत असतं, ते बोलत राहावं, परंतु त्याच्यामध्ये आपला पण सहभाग मोठा असतो. मग निवडणुकांपासून घ्या किंवा डेव्हलपमेंटपर्यंत घ्या, पब्लिकचा सहभाग त्याच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे कुणी कोणाला आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये जाण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त डेव्हलपमेंट आपल्या भारत देशामध्ये कसं उद्योजकता माध्यमातून करू शकू हे आपण बघितलं पाहिजे. आणि आता उद्योजकांना, महिलांना, उद्योजकांना आपल्याला मार्गदर्शन संदर्भात जर मी पॉईंट तुम्हाला सांगू इच्छितो, एक एक पॉईंट त्यांनी लक्षात घ्यावे. महिला उद्योजकांनी ना सर्वात पहिले की आपलं शॉप ॲक्ट काढलंय की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी केली आहे हे पहिले पाहावं. म्हणजे आपलं शॉप ॲक्ट काढून आपण साधं एक शॉप ॲक्ट काढलं म्हणजे आपली कंपनी झाली, प्रोडक्टला नाव दिलं, हे असं काम वाढणार नाही. आपलं काम वाढवायचं असेल तर 10 महिलांनी FPO करून FPOच्या माध्यमातून एकत्र येऊन काम करावं. त्यांचे प्रत्येकाचे प्रोडक्ट त्या FPOच्या माध्यमातून, फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून, शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून ते वाढवावेत, त्याचं सेलिंग वाढवावं आणि त्याचा रेशिओ, त्याची शेअर होल्डिंग.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.